आता सप्तपदीला वेळ लागणार आहे म्हणून मुलांचा आग्रह होता की आपण म्हणे तीर्थक्षेत्र महालक्ष्मी मंदिरामध्ये जाऊया म्हणे. आता या मंदिराबद्दल सांगायचं म्हटलं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा सिटी या तालुक्यामध्ये जागृत मंदिर आहे. मंदिरामध्ये मुख्य चार महालक्ष्मीच्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत. पण या मंदिरात एक रहस्यमय इतिहास सांगितला जातो. नवरात्राच्या पिरियडमध्ये म्हणतात की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये नवी दिवस प्रसाद म्हणून पुण्याच्या पोळीचा रोट दिला जातो. तुम्हाला या मंदिराची माहिती कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि तुम्ही पण तुमच्या फॅमिली संग मंदिरामध्ये दर्शन करण्याकरता नक्की या. आपण तर फक्त बहिणीच्या लग्नामध्ये आलतो आणि या मुख्य महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दर्शन करण्याचं पण सौभाग्य घडलं. मंदिरामध्ये दर्शन करून बहिणीच्या सप्तपदी कार्यक्रम ठिकाणी पोहोचलो होतो. इकडे सप्तपदीचा पण कार्यक्रम संपत आला होता. इकडे नवरींच्या भावाने नवरदेवाचे कान पकडले होते. नवरदेव म्हणतो की माझा कान सोडतो, पाचशे रुपये देतोय. इकडे नवरींच्या भावाचे हक्काचे पैसे ते मिळाले आणि या ठिकाणी सप्तपदी पण आटोपली. आणि एका तासानंतर नवरींची पण भीती चालू झाली आणि नवरींच्या मामाने दिवा लावला आणि नवरीच्या डोक्यावरती ठेवून तिला सार केलं आणि बहीण निघाली सासरकडे जाण्याकरिता आणि आम्ही पण घरचा रस्ता गाठला. घरी पोचायला उशीर झालाय म्हणून पाणीने गद्याची वाट लावायच्या अगोदर संपूर्ण गाद्या खाली फेकायच्या वेळेस मोबाईल पडायच्या पहिले वाचला. आता पाणी गेल्यावर लाभ झोपायला मिळते म्हणून आमच्या तर सर्वांसाठी पाणी आणले होते. आणि रात्रीचे साडेबारा वाजता किचन मध्ये गेलो होतो की आणि लपून गुलाबजामुन काढायच्या वेळेस मामाच्या पोराने पकडले आपले साडेबारा वाजता. आणि सकाळी साडेपाच वाजता अमरावतीमध्ये कसं यावं लागलं आपल्याला ते तुम्हाला उद्याला सांगतो.